सत्तावीस वर्ष झाले सेवा करतोय. आठ महिने राहिले तर माझी रिटायरमेंट पर्याय, परंतु कालपासून त्या गाडीचा एक लागतच नव्हता पुढचा. दोन वेळा फिटरनी सेटिंग करून दिली तरी ते हळूहळू आणत होते, परंतु वरच्या कॉर्नरला जसं टर्न मारला, मारल्यानंतर एअर प्रेशर खाली गेला. खाली गेल्याच्या नंतर थोडीशी ग्रीप मिळाली आणि ब्रेकही टाकून थांबवण्याचा प्रयत्न केला, तरी पण गाडी सरकत सरकत तिथं आल्याच्या नंतर टायर फुटल्यामुळे गाडी गबदेशी ओढली गेली आणि नशीब ती गाडी सरळ खाली जर गेली असती तर त्यामध्ये दोन चार घरे तुटली असती, चार जण. पण झालेली घटना सांगत असतानाच मी प्रत्यक्षात सर्व लोकांना ओरडून सांगितलं की गाडीचे ब्रेक फेल झाले आणि प्रत्येकाने उठून सावध राहा. तेरा चौदा माणसं होती, त्या चौदा माणसांनी प्रत्येकाने घाबरायचं नाही म्हणलं, मी पुढे पुढे चालवतोय, परंतु तुम्ही कुणी घाबरू नका, काही नाही, मी मी थांबवण्याचा प्रयत्न करतो, जिथं थांबवेल पण तुम्ही फक्त धरून व्यवस्थित उभे राहा. त्यामुळं नशीब कुणाला बी महिला सात आठ महिला होत्या आणि दहा बारा पुरुष मंडळी होती, त्यांना कुणालाही लागलं नाही, परंतु माझ्या पद्धतीने जेवढं ऍडजस्टमेंट करायचं ते केलं आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला.